जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग अँड रेसिपी या चॅनलवर मी रंजना राडे तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे नवीन रेसिपी पोकळ्याची भाजी. तुम्ही पाहू शकता इथे अशी फ्रेश पोकळ्याची भाजी मी बाजारातून आणलेली आहे आणि मस्त असे कोवळे कोवळे पानं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे भाजी अशी कोवळी असली तर आपण त्याचे देठसुद्धा काढून घेऊया. तर ही भाजीचे पानं मोठे जर असले तर आपण भाजी चिरून घ्यायची आहे, जाडी मोठी. तर मस्त ही भाजी चमचमीत. आता रेसिपी पाहूया. एका कढईमध्ये आता तेल घालत आहे. तेल थोडं आपल्याला जास्तच घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. आता आपण लसूण घालायचा आहे. लसूण मी खलबत्त्यात बारीक कुटून घेतलेला आहे. तर तुम्ही लसूण चिरूनसुद्धा घालू शकता. एक बारीक चिरलेला कांदा छानपैकी परतून घेऊया तेलामध्ये. कांदा आपला मस्त असा लाल गुलाबी कलरचा परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त परतवला का आपल्याला इथे घालायचे आहेत तिखट. ते इथे मी दोन प्रकारचे लाल तिखट घातलेत. त्यानंतर थोडा गरम मसाला, हळद घातले. आता हे मसाले मस्त आपण कांद्याबरोबर तेलामध्ये परतून घेऊया. आता इथे पोकळ्याची भाजी मी स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजी थोडी थोडी करून घालायची आहे. पोकळ्याची भाजी ही भरपूर प्रमाणात पौष्टिक असते, खायला खूप चविष्ट लागते. दुसरं म्हणजे की रक्तवाढीसाठी पण खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर जास्त प्रमाणात ही भाजी आढळत नाही. पोकळ्याची भाजी तुम्ही रसाळीसुद्धा करू शकता, पण मी इथं सुकी दाखवलेली आहे. मैत्रिणींनो, भाजी थोडी कमी झाली का नंतरच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण मग भाजीचा अंदाज, मिठाचा अंदाज आपल्याला समजत नाही आणि खारी होऊन जाते.
आपल्या भाजीला पाणी सुटतं म्हणून आपल्याला पाणी न घालता ही भाजी बनवायची आहे. आता इथे शेंगदाण्याचा कूट मी घालून घेतला. भाजी मस्त परतून घेतलेली आहे. भाजीला पाणी सुटलं. आता भाजी मी दोन मिनटाकरिता झाकून ठेवली. आता आपली भाजी मस्त झालेली आहे. दोन मिनटातच, काहीच वेळ लागत नाही शिजायला. कांदा पण आपण छान परतून घेतलेला, त्यामुळे वेळ लागत नाही. अशी चमचमीत भाजी तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही भाजी आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकतो. खूप छान लागते खायला. चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो.